All voice calls for Jio customers will be absolutely free.
आयुष्यभर calling free.
We Indians have come to appreciate and applaud Gandhigiri. Now, every Indian can do Datagiri, which is an opportunity.
कवडीमोल भावात इंटरनेट डेटा.
31 December 2015.
मुंबईतल्या बिर्ला मातोश्री हॉलमध्ये मुकेश अंबानी यांनी केलेल्या घोषणेनं टेलिकॉम आणि internet क्षेत्रात महाक्रांती झाली आहे.
Can do Datagiri, which is an opportunity, the lowest LTE data rates in the world.
कारण आतापर्यंत इंटरनेट डेटासाठी भरमसाठ पैसे गमावणाऱ्यांना कवडीमोल भावात चक्क 4G सेवा मिळणार आहे.
And what is even more important, I believe that these are the absolute lowest data rates anywhere in the world. Jio makes India the highest quality, lowest price data market in the world.
इतर कंपन्यांच्या 2Gच्या 1 GB डेटासाठी किमान 200 रुपये मोजावे लागतात. रिलायन्स जिओच्या 4Gचा 1 GB data हा अवघ्या 50 रुपयात मिळणार आहे. इतर कंपन्यांच्या कॉलिंगचा दर हा 25 ते 65 पैशांपर्यंत असतो. रिलायन्स जिओ मात्र आयुष्यभरासाठी फ्री कॉलिंगची सुविधा देणार आहे. इतर कंपन्यांची सेवा घेताच डेटासाठी पैसे मोजावे लागतात. रिलायन्स 4G डिसेंबरपर्यंत डेटासाठी कोणतेही पैसे आकारणार नाही. सण उत्सवांमध्ये इतर कंपन्यांच्या कॉलिंगचे दर वाढतात. रिलायन्स 4G मध्ये मात्र कोणतीही दरवाढ होणार नाही.
Jio will usher India into this new era. No Jio customer will ever pay for voice calls again across India to any network. And in the spirit of one India, roaming charges will also be zero across India.
इतकंच नव्हे तर विद्यार्थ्यांसाठी 25% वाढीव 4G data मोफत, internet channels, live show save करण्याची सुविधा, जिओ बिट्समध्ये अनलिमिटेड संगीत डाउनलोड, जिओ मनीद्वारे ई वॉलेट सुविधा आणि हिंदी, इंग्रजी आणि प्रादेशिक भाषेतले HD सिनेमे अगदी मोफत डाउनलोड होतील.
मी या ठिकाणी हे पहा, ABP माझा दाखवलं जातोय. या ठिकाणी ABP माझाला जे मुकेश अंबानींचं भाषण झालं, एक 3 ते 4 सेकंदाचा याला डिले, पण it is a live television. Hardly 4 सेकंदाच्या डिलेमध्ये तुम्हाला हा संपूर्ण हे जिओ चॅनलवर आपण पाहतो आहोत ABP माझा.
जिओमध्ये एवढा क्लिअर क्वालिटी, उत्कृष्ट आवाज हा आपल्याला पाहता येतोय. सबंध भारतामध्ये इन्कमिंग फ्री लागणार आहे आणि आयुष्यभराकरता आउटगोईंग सुद्धा फ्री असणार आहे. अतिशय महत्त्वाचे ह्या दोन गोष्टी आहेत. याचा परिणाम बाजारपेठेवर नक्की होणार आहे. इतर ऑपरेटर्सला याची दखल घ्यावी लागणार आहे. ग्राहक हा राजा होणार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये.
Samsung, LG, Panasonic, Micromax, Asus, TCL, Alcatel, LYF या कंपन्यांच्या 4G फोनसाठी he offer उपलब्ध आहे.
As a result of proactive work done by Jio,
त्यामुळे या मोबाईलच्या खरेदीसाठी आता झुंबड उडणार आहे. अंबानींनी हा प्लॅन launch करत असताना तरुणांना केंद्रस्थानी ठेवलंय.
4G LTE smartphones under our... The average age at Jio is 30 years. Jio is a creation of the young, by the young, for the young. Akash and Isha, both 24, are directors at Jio, have been hands-on leaders.
सुमारे 15 वर्षांपूर्वी करलो दुनिया मुट्ठी में असं म्हणत रिलायन्स हे टेलिकॉम उद्योगात आलं, पण रिलायन्सला तेव्हा लोकांनी नाकारलं. पण आता रिलायन्सनं वेगाचं दार उघडलंय.
Highest capacity. Second, a world of affordable 4G smartphones.
आजच्या फास्ट लाईफमध्ये लोकांना व्हिडिओ डाउनलोड करण्यासाठीही वेळ नाहीये. तोच वेळ आणि पैसा रिलायन्स वाचवणार आहे. तो जर वाचला तर ही टेलिकॉम उद्योगातली महाक्रांती ठरेल. नितीन भालेराव, ABP Majha, Mumbai.